मुख्यमंत्री_माझी_लाडकी_बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केलेला आहे, मात्र राज्यातील काही महिलांना या योजनेचा लाभ हा मिळालेला आहे. या योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांचे तीन हजार रुपये या महिलांच्या बँक खात्यात जमा झालेले आहे. मात्र जर तुमच्या बँक खात्यात या योजनेचा कुठलाही लाभ जर तुम्हाला मिळालेला नसेल तर मग त्याची नेमकी काय कारणे असू शकतात? तर याची सर्वसाधारणपणे तीन कारणे असू शकतात, ज्याबद्दलची माहिती आपण ह्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर पहा, महाराष्ट्र राज्य सरकारने मुख्यमंत्री_माझी_लाडकी_बहीण योजनेच्या पात्र महिलांना पैसे देण्याची प्रक्रिया चालू केली आहे. रक्षाबंधनाच्या अगोदर खात्यावर या योजनेचे पैसे पडल्यामुळे अनेक महिलांकडून आनंद व्यक्त केला जात आहे. सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यावर पैसे पाठवून देऊ असे आश्वासन महाराष्ट्र राज्य शासनाने दिलेले आहे. आता त्याची जी प्रत्यक्ष सुरुवात आहे ती चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून चालू झालेली आहे. महिलांच्या बँक खात्यात सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत पैसे येणार आहेत, त्यामुळे त्यासाठीची प्रक्रिया अजूनही चालूच आहे. मग जर तुमचा अर्ज या योजनेसाठी मंजूर झालेला असेल, कुठलीही जर अडचण नसेल, तर मग अशा महिलांनी सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत या योजनेचे पैसे त्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची वाट पाहायला हवी. यानंतर बँकेत पैसे जमा न होण्याचे दुसरे महत्त्वाचे कारण हे बँक सीडिंग स्टेटस आहे. बँक खाते आधार नंबरशी लिंक नसलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही, कारण की सध्या शासनाच्या कुठल्याही योजनेचे जे पैसे आहेत, कुठल्याही योजनेचा जो लाभ आहे तो डी बी टी प्रणालीने लाभार्थ्यांना दिला जातो. डी बी टी प्रणाली म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफर. या पद्धतीने लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट पैसे हे ट्रान्सफर केले जातात. मग जर तुमचं बँक खाते जर तुमच्या आधार नंबरशी जर लिंक नसेल तर मग अशा महिलांना या योजनेचा लाभ हा मिळालेला नाही. सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत पैसे हवे असतील तर मग अशा महिलांनी बँक खात्याशी त्यांचा आधार नंबर लिंक करून घेणं गरजेचे आहे. आपला आधार नंबर बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे तपासणे गरजेचे आहे. यू I D A आयच्या अधिकृत संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही याविषयीची माहितीही घेऊ शकता.
यानंतरचं जे तिसरं महत्त्वाचं कारण जे असू शकतं ते म्हणजे जर तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केलेला आहे मात्र तो जर अर्ज फेटाळण्यात आलेला असेल, म्हणजे जर डिसअप्रूव्ड करण्यात आलेला असेल, नामंजूर जर करण्यात आलेला असेल तर मग समजून घ्या तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपात्र आहात आणि अपात्र असल्यामुळे तुम्ही या योजनेचा लाभ हा घेऊ शकत नाही. मात्र जर तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असाल आणि तुमच्या अर्जासमोर जर पेंडिंग, रिव्ह्यू अशा प्रकारचा जर रिमार्क जर दिसत असेल तर घाबरण्याचं कारण नाही, कारण की तुमच्या अर्जाची छाननी चालू आहे आणि ही झाल्यानंतर ज्यावेळेस तुमचा अर्ज मंजूर होईल त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला या योजनेचा लाभ हा मिळू शकेल. म्हणजेच मित्रांनो तुम्ही सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत या योजनेअंतर्गत लाभ मिळण्यासाठी वाट ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे ज्या अर्जदारांचा अर्ज हा मंजूर झालेला आहे मात्र अजूनही त्यांना या योजनेअंतर्गत पैसे आलेले नाहीये, तर मित्रांनो त्यांनी देखील सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत वाट पाहायला हवी. सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला या योजनेचे पैसे मिळू शकतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो मोठामोठी हे तीन कारणं असू शकतात ज्यामुळे तुम्हाला या योजनेचा लाभ मिळालेला नाहीये. तरी सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही सर्वांनी या योजनेअंतर्गत लाभ मिळण्यासाठी वाट ही पाहायला हवी. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.